काहीतरी करत आहो, मग आचरण करता नाहीच. महाराजांनी म्हणले होते, भारतची जनता गीतेचं पठण करताय पण गीतेचं आचरण नाही करताय, म्हणून महाराज सांगले होते. आज आपण इथं हाव सर्वे म्हणलं तर कोणाच्या आधारित आहो? संत सद्गुरू बाजीराव महाराजांच्या आधारित आहो. संत सद्गुरू बाजीराव महाराज नसते तर आज आपण इथं एवढे जण असते का? नाही राहिले असते. 19 फेब्रुवारीला परवा आपला राजा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती झाली. आज गावोगावी जयंती होत आहे म्हणजे ते कोणाच्या आधारित होत आहे? संत सद्गुरू बाजीराव महाराज आज आपल्या समोर आपल्या भागामध्ये आहे म्हणून आपण समोर घालून असे संताचे कार्य करत आहोत. आज बाजीराव महाराज नसतं तर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती माहित नव्हती. आज बाजीराव महाराज नसतं तर आज तुकडोजी महाराजाची माहिती नव्हती आपल्याला. बाजीराव महाराज आहे म्हणूनच आज आपल्याला हर गावामध्ये हे सत्कार्य चालू आहे. तुम्ही पहा, एक.